नमस्कार मित्रांनो, Luster of educate आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज तेवीस नोव्हेंबर रोजी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन पार पडला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर क्रमांक दोन मधील मराठी विषयाची तीस प्रश्न आणि इंग्लिश विषयाचे तीस प्रश्नांची संभाव्य उत्तरे बघणार आहोत. मित्रांनो, उत्तरे अचूक देण्याचा मी प्रयत्न केला आहे, तरी पण एखाद्या उत्तराबद्दल तुम्हाला साशंकता असेल किंवा शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, इथे प्रश्न क्रमांक एक ते तीन मध्ये तुम्हाला उतारा दिलेला आहे आणि आपण जास्त वेळ न घेता म्हणजे उतारा वगैरे वाचन न करता डायरेक्ट मी इथे उत्तर सांगणार आहे, कारण की मला पण माहिती आहे मानसिकता नाही आहे आपलं एक्सप्लेनेशन ऐकण्याची. तर या व्हिडिओमध्ये फक्त आपण उत्तरे बघणार आहोत. तर बघा, दुःखाविषयी सांगताना पुढीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले आहे आले आलेले नाही? तर तीन उदाहरणं उतार्यात आलेले आहेत आणि एक उदाहरण उतार्यात आलेलं नाही. तर याचं उत्तर आहे रडणारी व्यक्ती. इथे फक्त आपण उत्तरे बघणार आहोत. दुःखे कशासाठी येतात? तर दुःखे हे कसोटी पाहण्यासाठी येतात. पुढचा प्रश्न आहे, उतार्यातून लेखकाचा कसा दृष्टिकोन प्रतीत होतो? तर तुम्ही जर उतारा वाचन केला तर तुम्हाला लक्षात येईल की उतार्यातून लेखकाचा सकारात्मक दृष्टिकोन प्रतीत होतो. आता इथे कविता दिलेली आहे. कविता छोटी आहे पण अर्थ खूप खोल आहे मित्रांनो. बघा, कळीसाठी कोण वाट पाहत आहे? तर कळीसाठी सूर्याचे किरण वाट बघत आहे. पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल. प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही? तर पुढीलपैकी सूर्य होण्याचा निर्धार कळीच्या मनात नाही. प्रश्न क्रमांक सहा बघा, कवितेतील कळी म्हणजे कोण असावे? तर कवितेतील कळी म्हणजे जन तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे झाडावर उमलणारी कळी. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, योग्य पर्यायाचा वापर करून मन पूर्ण करा. देखल्या देवा दंडवत, सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे, आरती प्रभू या नावाने काव्यलेखन करणारे साहित्यिक कोण? तर आरती प्रभू म्हणून चित चित्र खानोलकर यांना ओळखले जाते. नऊ नंबरचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणते पुस्तक पु ल देशपांडे यांनी लिहिले नाही? तर यामध्ये तीन पुस्तकं पु ल देशपांडे यांनी लिहिली आहेत. व्यक्ती आणि वल्ली, असामी असामी, बटाट्याची चाळ हे तिन्ही पुस्तकं पु ल देशपांडे यांची आहेत आणि बटाट्याची चाळ हे पुस्तक खूपच म्हणजे प्रसिद्ध आहे. परंतु अमृतवेल हे जे पुस्तक आहे हे कोणी लिहिलं आहे? तर वि स खांडेकर यांनी लिहिलं आहे. हे पुस्तक नसून एक कादंबरी आहे. आता पुढचा प्रश्न आहे, आकांक्षा घरी गेली या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. यामध्ये आज्ञा सुद्धा केलेली नाही, विद्या विद्यार्थी सुद्धा हे वाक्य नाही किंवा संख्या सुद्धा दिलेलं नाही, तर एक साधं वाक्य आहे, म्हणजे याला स्वार्थी वाक्य असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कुणी झाडांच्या फांद्यावर चढले या वाक्यातील विभक्ती ओळखा. तर इथं झाडांच्याला झाडांच्या अनेक वचन दिलेलं आहे झाडांचं आणि तिथं चा हा प्रत्यय लागलेला आहे. षष्ठी विभक्तीमध्ये चा, ची, चे, च्या हे प्रत्यय लागतात, म्हणून इथं उत्तर आहे षष्ठी अनेक वचन.
पुढचा प्रश्न आहे, ईक प्रत्यय लावताना येणारा शब्द कोणता? तर समाज सामाजिक होतं, वाचा वाचिक होऊ शकतं, धर्म धार्मिक होऊ शकतं, परंतु आनंदाला ईक प्रत्यय लागू शकत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी मागणी पत्राचा विषय कोणता असेल? तर लग्नासाठी बोलावणे नाही, विद्यार्थ्यांना बक्षीस देणे, प्रमुख पाहुण्यांचे आभार मानणे. तर पर्याय क्रमांक चार मध्ये दिला आहे विद्यार्थी भंडारासाठी स्टेशनरी घेणे, तर हे मागणी पत्राचा विषय आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. अ आ इ ई उ ऊ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर हे सजातीय स्वर आहेत. पुढचा प्रश्न बघा, धरणी या शब्दाचा लघु गुरुक्रम ओळखा. दरवर्षी यावर एक प्रश्न विचारला जातो. तर याचा धरणी लघु लघु आणि दुसरी वेलांटी आहे म्हणून दीर्घ, म्हणजे पर्याय क्रमांक चार. झाकले माणिकचा अर्थ ओळखा. साधा पण गुणी मनुष्य. एखादा व्यक्ती साधा दिसतो पण तो खूप त्याच्यामध्ये गुण असतात, याचा असा त्याचा अर्थ होतो. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर शुद्ध शब्द आहे वायुपुत्र. यामध्ये तुम्हाला यामध्ये तुम्हाला दो दोन्ही उकार पहिलेच आहे, युला आणि पुला, म्हणून पर्याय क्रमांक दोन उत्तर येईल. प्रश्न बघा, पुढीलपैकी वचन नियमाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता? आपण जेव्हा वचन काढतो तेव्हा आपल्याला अनेक वचन दिलेलं असेल शब्द, तर त्याचं एक वचन करायचं, नंतर त्याचं लिंग शोधायचं. बघा, फुले फुल एक फुल, नाले नाला, पेले पेला, भाले भाला. तर फुले हे नपुसकलिंगामध्ये येते. तर प्र उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. वाक्यातील क्रियापद जेव्हा, पुढचा प्रश्न आहे, वाक्यातील क्रियापद जेव्हा कर्माप्रमाणे बदलते तेव्हा रिकामी जागा प्रयोग होतो. कर्माप्रमाणे बदलत असेल तर कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्न, तुला हे पुस्तक आवडते का? इथे तुम्हाला काय द्यावं लागेल, कोणतं विरामचिन्ह वापरावं लागेल? तर प्रश्नचिन्ह. सोपे प्रश्न आहेत मराठीचे. खालीलपैकी संत तुकारामांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? तर तुकाराम गाथा, सॉरी तुकाराम गाथा आणि अभंग गाथा हे तुकाराम महाराजांचे म्हणजे ओळखीचे आपले ग्रंथ आहेत. शाळा माते समान आहे, यामध्ये उपमेय आणि उपमान आपल्याला ओळखायचे आहे. यामध्ये शाळा आहे उपमेय आणि माता आहे उपमान. तर आपल्याला उपमेय शाळा हे काय आहे विचारलं आहे, तर आपलं उत्तर आहे शाळा हे उपमेय आहे. पुढचा प्रश्न आहे, कडा कडा फोड नभ उडवू उडव उडू मखिका, कडा कडा फोड नभ उडव उडू मखिका, खडबडीवी दिग्गजा तुडवा रवी मालिका. यात कोणता रस आहे? त्यात रौद्र रस दिसून येतो. पुढचा प्रश्न आहे, तुला काय पाहिजे या वाक्यातील काय शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? तर हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. माधुरी माझ्या बहिणीची मुलगी आहे. तर खूप सोपा प्रश्न आहे. नामे विचारली आहे किती आहे, तर यामध्ये तीन नामे आहेत, माधुरी, बहिणी, मुलगी. विनिताने लाडू खाल्ला वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळी रूप कोणते आहे? तर विनिता लाडू खात असेल. पुढचा प्रश्न आहे, स्वभाव स्वभाव उक्ती याचा योग्य संधी शब्द कोणता? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. हरिहर हे कोणत्या समासाचे प्रकार चे उदाहरण आहे? हरी प्लस हर, इतरेतर द्वंद्व समास.
पुढीलपैकी वर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर आता वर शब्दाचे तीन समानार्थी शब्द दिलेले आहेत. वर म्हणजे श्रेष्ठ, वर म्हणजे आशीर्वाद, वर म्हणजे नवरा मुलगा. घाईघाईत आपण काय वाचतो? वर शब्दाचा समानार्थी शब्द लगेच श्रेष्ठ आपल्याला लगेच मिळून जातं, आपण लगेच टिक करतो. परंतु इथं आपल्याला नसलेला विचारलेला आहे, नसलेला विचारलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी कोणती? तर उत्तर प-, पर्याय क्रमांक चार आहे, उत्कर्ष अप अपकर्ष. तर अशा प्रकारे आपण मराठी विषयाची तीस प्रश्नांची उत्तरे, अ, थोडे फास्ट बघितली. फक्त इथे आपण उत्तर बघितले, याचं आपण स्पष्टीकरण बघितलं नाहीये. तसेच आपण इंग्लिश विषयाचे तीस प्रश्न बघून घेऊया. प्रश्न आहे, choose the correct alternative to fill in the blanks. A set आहे मित्रांनो, ए सेटमधले प्रश्न आहेत. तर याचं पर्याय, याचं उत्तर काय आहे? Blank space word to blank space wise is is sufficient. तर याचं उत्तर आहे a word to the wise is sufficient, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे चूज the. आपण जास्तीत जास्त अचूक उत्तरे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी जर एखादं उत्तर आपलं चुकत असेल किंवा मला माहिती नसेल, मला चुकून काहीतरी चुकीचं सांग, एखादं उत्तर जर माझ्याच्याने चुकीचं सांगितलं गेलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. पुढचा प्रश्न बघून घेऊया. Choose the correct alternative in fill in the blanks. People who are averse blank space hard work generally do not succeed blank space life. तर याचं उत्तर आहे to hard work generally to do not succeed in life. दोन नंबरचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे identify the figure of speech. इथं अलंकार ओळखायचा आहे. व on the decks on the deck the rover takes his stand. आता बघा ऑन the deck आहे ना, हे म्हणजे याचा जो क्रम आहे तो उलट केलेला आहे. The rover takes his stand आणि नंतर on the on the dock on the deck पाहिजे होतं. म्हणजे इथं तुम्हाला वाक्याचा जो क्रम आहे तो उलट सुलट केलेला आहे, शब्दाचा उलट क्रम केलेला आहे. तेव्हा कुठला स्पीच येतो, कुठला फिगर ऑफ स्पीच असते, तर तिथं असते इन्व्हर्जन. आता पुढे बघा, choose the correct passive construction of the given sentence. A lady missionary gave him a black black bow. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे? Passive construction of the given sentence, choose the, म्हणजे ॲक्टिव्हच दिलेला आहे, पॅसिव्ह वाईज शोधायचा आहे. इथं तुम्हाला व्ही टू दिलेला आहे. तर आपल्याला जेव्हा आपण पॅसिव्ह वाईज करतो तेव्हा काय येईल? Was was were plus V three यायला पाहिजे. तर आता बघूया कुठं कुठं, तर आता उत्तर शोधूया. A black bow was given him by lady missionary. पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर दिलेलं इथं दिसून येते तुम्हाला. आता तर पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न तुम्हाला इनडायरेक्ट स्पीचवर दिलेला आहे.
प्रश्न आहे, Ramesh said to the astrologer, when shall I get at him? आता बघा, तुम्ही जर इथं व्यवस्थित निरीक्षण केलं, एलिमिनेशन मेथड जर वापरली तर चारही प्रश्नामध्ये तुम्हाला when व्हेनपर्यंत काय दिलेलं आहे? सेम दिलेलं आहे. When when पण बरोबर आहे. व्हेनच्या नंतर तुम्हाला सब्जेक्ट आला पाहिजे. तर सब्जेक्ट तुम्हाला दोनच वाक्यामध्ये दिसेल, वाक्य क्रमांक तीन आणि एक. एकमध्ये ही दिलेला आहे आणि तीनमध्ये सुद्धा ही दिलेला आहे. तर आता इथं शालचं शूड येणार नाही मित्रांनो, तर इथं शालचं वूड येईल. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा तुमचं उत्तर, पर्याय क्रमांक तीन हे तुमचं बरोबर उत्तर असेल. तुम्हाला ट्रिकी प्रश्न विचारलेला दिसतो. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, Select the combination of number so that the alphabets arranged accordingly will form a meaningful word. इथं तुम्हाला U A L N A T R, इथं तुम्हाला हे शब्द जोडून व्यवस्थित शब्द बनवायचा आहे. तर इथं नॅचरल हा शब्द बनतो आणि नॅचरलचे क्रमांक घेऊन तो तुम्हाला ते नंबर कसे, म्हणजे व्यवस्थित ते नंबर लावून उत्तर काढायचं होतं. तर पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, Choose the correct simple sentence for the given sentence. He finish his homework and put away his book. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, Name the underlined clause in the given sentence. The house where the accident occurred is nearby. आता बघा, the house, the house आहे म्हणजे नाऊन आहे. नाऊन नंतर तुम्हाला वेअर दिलेला आहे. तर इथं नाऊन नंतर जेव्हा वेअर दिलेला असते तेव्हा ॲडजेक्टिव्ह क्लॉज होतो. पुढचा प्रश्न बघून घेऊ. Choose the correct positive degree for the given sentence. तुम्हाला पॉझिटिव्ह डिग्री ओळखायची आहे. The lion is the most ferocious of all animals. आता अर्थ समजून घ्या मित्रांनो. हा लॉयन हा असा सगळ्यात काय आहे? हिंस्र प्राणी आहे. जर तुम्ही याचा अर्थ व्यवस्थित समजून घेतला, तुम्हाला लगेच उत्तर मिळून जाईल. आता बघा, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. नो अदर ॲनिमल, एकही असा ॲनिमल नाही जो की लॉयनसारखा फ्युरियस आहे, फेरोसियस आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे, State what part of speech is the underlined word. Part of speech दिलेला आहे आणि वाक्य आहे, My views are quite accordance with those of the university combination, sorry, कमी युनिव्हर्सिटी कमिशन. Those हे काय दिलेलं आहे? डेमॉन्स्ट्रेशन प्रोनाऊन इथं दिलेलं आहे. पुढचं आहे, Identify the tense. Tense ओळखायचा आहे. The word has been infected. Subject have has been plus V three. कुठला टेन्स असतो? Present perfect tense. पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा.
पुढचा प्रश्न आहे, Choose the word nearest in the meaning in given word. Assimilate. याचं उत्तर आहे अब्झॉर्ब, म्हणजे झिरपणे, जे म्हणजे शोषून घेणे. याचा अर्थ होतो ॲब्झॉर्बचा शोषून घेणे, ॲसिमिलेट. पुढचा प्रश्न आहे, अपोजिट मिनिंग शोधायचा आहे डर्थ. तर स्केअरसिटी, एक्सक्लुजन, डेफिशियन्सी हे त्याचे मिनिंग आहे, परंतु आपल्याला काय करायचं आहे? विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. अबंडन्स म्हणजे काय? विपुलता. डिअर्थ म्हणजे काय? कमतरता किंवा कमी. पुढचा प्रश्न बघा. Choose the most suitable one word for the given expression. A person who does not believe in the existence of God or gods. म्हणजे ज्याचा देवावर विश्वास नाही आहे असा व्यक्तीला आपण काय म्हणतो? ॲथिस्ट. पुढचा प्रश्न आहे, Select the appropriate alternative to fill in the blanks. The accused blank space to the judge for mercy. तर याचं उत्तर आहे, अपील तर येणारच नाही, आस्क येणार नाही. याचं उत्तर आहे requested. Choose the correct phrasal verb to fill in the blanks. Phrasal verb शोधायची आहे. Kailas tried his level best but could not his examination. Get through. याचं उत्तर येईल get through. Identify which part of the sentence has the error. The kind of the trouser are rather expensive to buy. No error. तर आता बघा, इथं तुम्हाला दिस दिलेलं आहे, तर तिथं दिस दिलेलं आहे, तर इथं काइंडला यस लागेल मित्रांनो. काइंड्स ऑफ ट्राउझरला पण यस लागेल. इथं ट्राउझरला दिलेलं आहे, मात्र काइंड्सला दिलेलं आहे दिलेलं नाही. आणि इथं अनेक वचनातलं टू बीचं रूप येईल. इथं आर व्यवस्थित दिलेलं आहे, पण काइंडला यस नसल्यामुळे आपला ए नंबरचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक ए एक हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघा. Choose the alternative that best expresses the meaning of the given idiom. To spill the beans म्हणजे वाटाणे सोलून काढणे, म्हणजे काय? गुप्त गोष्ट बाहेर पड पाडणे. याचा अर्थ आहे टू रिव्हील सिक्रेट इन्फॉर्मेशन. आता शेवट एकोणपन्नास नंबरचा प्रश्न बघा. जंबल दिलेला आहे, पॅराजंबल, आणि खूप सोप्पा आहे मित्रांनो. जर तुम्ही एलिमिनेट मिनिट पद्धत वापरली, लगेच उत्तर मिळून जाईल. जेव्हा आपण वाक्याची सुरुवात करतो ते कशाने करतो? कॅपिटल लेटरने. आणि इथे एकच सेंटेन्स दिलेला आहे क्यू नंबरचं, I am looking for son in law. पुढचं तुम्हाला वाचण्याची सुद्धा गरज नाही, कारण की कुठेही क्यू सुरुवातीला दिलेला नाही, फक्त ऑप्शन क्रमांक दोन सोडून. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. पुढे सुद्धा तुम्ही बघू शकता सगळं वाक्य जोडून, पण हे कमी वेळात तुम्ही उत्तर काढू शकता. पुढचा प्रश्न बघा. Choose the suitable article to fill in the blanks. One of the blank space most common causes of, इथं दिसत नाही आहे मित्रांनो, malnutrition is blank space unhealthy life cycle. तर इथं द आणि अ हे, सॉरी, the आणि ॲन, अनहेल्दी तर इथं ॲन येणार. दोन नंबरचा प्रश्न, सॉरी, दोन नंबरचा ऑप्शन बरोबर आहे. Choose the grammatically correct sentence.
Columbus inven invented Columbus invented America. तर मित्रांनो, आता बघा, कोलंबसने अमेरिकेचा शोध नाही लावला, अमेरिका ऑलरेडी होती, त्याने डिस्कवर केली. तर कोलंबस याने काय केलं? अमेरिका डिस्कवर केली मित्रांनो, इन्व्हेंटेड नाही केली. He denied to take the money. इथं इथं काय पाहिजे होतं मित्रांनो? He denied to taking the money पाहिजे होतं, म्हणून दोन नंबरचं सुद्धा चुकलं, पहिल्या नंबरचं सुद्धा चुकलं. तीन नंबरचं बघा, he was looking for पाहिजे होतं, for me. He hung the picture on the wall, हे चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, Choose the correct preposition to fill in the blanks. Buddhism Buddhism teaches that freedom blank space desire will lead to escape blank space suffering. From from याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, Choose the alternative which is the closest in meaning. आणि सेंटेन्स दिलेला आहे, my my friend used to regale we regale us with anecdotes. याचं उत्तर आहे एंटरटेन. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे, Choose the alternative which is the opposite in meaning to the underlined word. He climb up the stationary wagon. आता इथं स्टेशनरी शब्दाला अंडरलाईन केलेला आहे. स्टेशनरी म्हणजे काय? स्थिर. आणि अस्थिरचा अर्थ आहे moving. Choose the correctly spelled word. इथं वर्साटाईल दिलेलं आहे आणि वर्साटाईलचे अनेक स्पेलिंग दिलेले आहेत चार. त्याचं करेक्ट स्पेलिंग आहे वर्साटाईल. छप्पन ते साठ नंबरचे प्रश्नामध्ये तुम्हाला एक उतारा दिलेला आहे, छोटा आहे उतारा आणि त्याच्यावर तुम्हाला तुम्हाला इथं उत्तरं शोधायची आहेत. बघा, इथं तुम्हाला मी डायरेक्ट उत्तर सांगते. Badni Thakur often resemble his ancestors because. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे आहे, Thakur told stories about his ancestor whenever he whenever he blank space. तर was encouraged by someone or friends. पुढे आहे, The impact of the stories of his friends was that they were greatly. चार नंबरचं ऑप्शन आहे. एकोणसाठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे बघून घेऊ. The most important feature of his stories was that they, तीन नंबरचं उत्तर आहे, always had something new to offer. His attitude to his ancestors was one of the admiration. मित्रांनो, मी आधी हा उतारा वाचून व्यवस्थित उत्तरं काढून तुम्हाला उत्तर दिलेली आहेत, परंतु इथे तुमचा वेळ वाचावा, फक्त तुम्हाला उत्तरं समजावी म्हणून मी डायरेक्ट तुम्हाला उत्तर इथे सांगत आहे. तरीही माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.